पाथर्डी गावात जोरदार पाऊस, मोहटा देवी भक्तांनी तूर्तास यात्रा टाळावी, विश्वस्त ॲडव्होकेट वाडेकर यांचे आवाहन. पाथर्डी गावात सध्या जोरदार पावसाचे वातावरण असल्याने मोहटा देवी मंदिरात येणाऱ्या भाविकांनी तूर्तास तरी पाथर्डीला येण्याचे टाळावे असे आवाहन मंदिर ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट विक्रम लक्ष्मण वाडेकर यांनी केले आहे. पावसामुळे रस्त्यांची व वाहतुकीची परिस्थिती बिघडण्याची शक्यता असून भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे आवाहन करण्यात आले आहे.
हो. नमस्कार. मोहटा संस्थेच्या वतीने मी विश्वास आडकर आपल्याला सर्व भाविकांना कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे. मी सर्व नागरिकांना, विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड, जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारी बाजूने मोहटा देवीकडे येणारे पूल असतील, तलाव असतील, पूर्ण भरलेले आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे, संस्था म्हणून आम्हाला पण माहिती आहे, पण परिस्थिती त्याच्या बाहेर असल्यामुळे, पाण्याचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सोयी करता येणार नाही, येणे खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला ताण पडेल. सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्था जेव्हा कळवेल त्यावेळेस आपण दर्शन घ्यावा व प्रशासनाला सहकार्य करावा. आई जगदंब सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, याच्यात निश्चितपणे मार्ग काढून. जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.